हा, नमस्कार, मी किरण गंगाराम कळवेकर, या कुंभारवाड्याचा माजी अध्यक्ष, कुंभार समाज, जसं शिवसेना शाखा प्रमुख. अ, आज सकाळी पहाटे पहाटे कुंभारवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलं गेलं आहे आणि पाणी बघता बघता हा पाणी पूर्ण चारी बाजूने वेढला गेलेला आहे. तर आम्ही आमच्या परीने स्थानिक रहिवाशांना योग्य ठिकाणी जी काय असेल मदत, काय भांडी वगैरे न्यायची, हे आम्ही इथे केलेली आहे. आणि आता थोडं पाणी कमी हो होत आहे, परंतु अ, आमच्या कुंभारवाड्यामध्ये ज्या जुन्या नगरसेविका होत्या, अ, रेणुका मोकर मॅडम, मग आत ते रेणुका मोकर मॅडम, तर त्यांची खरं सांगतो, त्यांची सर्वप्रथम इथं उपस्थिती लाभलेली आहे. तर मी खरं सांगतो, मी माझ्या पक्षाकडून पण आणि समस्त कुंभारवाड्याकडून त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. मदत शासनाची येईल नाही येईल तो भाग वेगळा आहे, पण जी सामंजस्यपणाची जी मदत असते ती आज सर्वप्रथम या रेणुका मोकर मॅडम हे माजी नगरसेविका होत्या. तर मॅडम, मी तुमचे आभार मानतो आणि समस्त कुंभारवाड्यामधील लोकांनी हा आपला एकोपा दाखवल्या दाखवल्यामुळं मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.